मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्याला काहीही करून लवकरात लवकर घराबाहेर काढायचं असतं आणि म्हणूनच निरूपा त्यासाठी प्रयत्न करते. कधी न सत्याला घास भरवणारी निरूपा ही आज सत्याला पोह्यांचा घास भरवू लागते आणि म्हणते, अरे भरभर खा ना जरा, म्हणून एका पाठोपाठ ती अगदी चमच्याने त्याला पोहे भरवत असते. तेव्हा मीरा आता डोक्यालाच हात लावते की काय चाललंय काय सासूबाईंचं. मग आता सत्या म्हणतोय, निरूपा अगं जरा सावकाश हळू, तरीही निरूपा ऐकतच नाही. आता खाता खाता सत्याला अचानक जोराचा ठसका लागतो. तेव्हा ती म्हणते, ए बाबा पाणी पी ना, पाणी पी, असं म्हणून ती त्याला पाणी देते आणि त्याच वेळी सत्याच्या हातातून तो चमचाच खाली पडतो. मग आता सत्या आणि मीरा दोघेही बरोबरच खाली वागतात तो चमचा घेण्यासाठी आणि जोरातच एकमेकांच्या डोक्याची अशी धडक होते. तेव्हा निरूपा आता पाहते आणि विचारते, काय रे, काय चाललंय काय तुमचं? एका चमच्यासाठी तुम्ही दोघे दोघे का वाकायला लागलात? तेव्हा मीरा म्हणते, सॉरी, मला माहीतच नव्हतं. त्यावेळी आता निरूपा पुन्हा एकदा म्हणते, अरे तू खा ना सत्या, नाश्ता थंड होईल तुझा. मग त्यानंतर खाली पडलेला चमचा सत्या हातात घेतो आणि म्हणतोय, ए धुमके तू एवढा चमचा धुवून आण गं. त्यावेळी निरूपा म्हणते, अरे कशाला लागतोय दुसरा चमचा, त्याला हवाय हाच धुवून तुला चमचा, आपल्याकडे खूप चमचे आहेत, हा घे, असं म्हणून ती त्याला नवीन चमचा खाण्यासाठी देते. तर आता निरूपाचं एवढं गोड गोड बोलणं वागणं पाहून सत्याच्या मनात मात्र शंकेची पाल चुकचुकत असते. मग आता सत्या हसतो आणि म्हणतो, निरूपा आपल्याकडे ना खूप चमचे आहेत, पण तुझा तो बबड्या आहे ना बबड्या, तो नुसता चमचा नाही तर अख्खाच्या अख्खा झाराच आहे. तेव्हा आता निरूपा म्हणते, खा खा, अरे घे ना खाऊन बाबा. मग आता मीराला ती म्हणते, ऐक ना ए मीरा, तू जा आणि जेवणाची तयारी कर, मी आहे इथे माझ्या बाळापाशी, त्याला काय हवं नको ते मी बघते, तू जा बरं. तेव्हा सत्या आता एकदमच शॉक होऊन निरूपाकडे पाहतो, कारण खूप दिवसानंतर म्हणजे खूप वर्षानंतर निरूपा आता सत्याला बाळ म्हटलेली असते. त्यानंतर मीरा आता कामासाठी आतमध्ये जाऊ लागते. सत्या म्हणतो, ए धुमके तू थांब जरा, इकडे ये. मग आता निरूपा मनात विचार करते, या दोघांचा ना नुसता आपला टाइमपास सुरू आहे. तेव्हा मीरा विचारते, काय हो, काही पाहिजे होतं का तुम्हाला? तेव्हा सत्या मीराच्या हाताला जोरातच चिमटा काढतो. मीरा जोरात ओरडते तर निरूपा डोक्यालाच हात लावते की काय चाललंय काय यांचं. मग आता मीरासुद्धा म्हणते, काय हो काय चाललंय, जरा गप्प राहा ना. तेव्हा सत्या म्हणतो, अगं ते नाही, अगं हे सगळं काही निरूपाचं जे चाललंय हे सगळं खरं आहे की स्वप्न आहे हे चेक करत होतो. काय गं निरूपा, आता तूच सांग ना काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तू आज या सत्याबरोबर बबड्यासारखी का वागतीये? मग निरूपा अजूनच गोड गोड बोलू लागते आणि म्हणते, अरे सत्या असं काय करतो तू, अरे तुझ्यावरच आता या घराची जबाबदारी आहे आणि तूच या घरातला आता जबाबदार पुरुष आहे आणि बबड्या काय आपलं आळवावरचं पाणी, असं म्हणून निरूपा आता एक एक असा डायलॉग मारून एकावर एक धक्के सत्याला देत असते.
तेव्हा सत्या आता डोळे मोठे करून तिच्याकडे पाहतो आणि आश्चर्याने म्हणतो, अरे वा वा निरुपा, अगं काय डायलॉग मारतेस तू, परत एकदा बोल बरं, असं म्हणून तो अगदी कानच पुढे करतो. निरुपा आता पटपट बोलू लागते, अरे बाळा, तुझ्यावरच या घरची जबाबदारी आहे, तूच या घरातला जबाबदार पुरुष आहे आणि बबड्या काय आळवावरचं पाणी. सत्या मग सत्या हसतो आणि म्हणतो, आत्ता कुठे कान तृप्त झाले हे सगळं ऐकून, असं म्हणून तो आता हसूनच तिच्याकडे पाहतो. तेव्हा मीरा मात्र आता संशयित नजरेनेच निरुपाकडे पाहू लागते. तिला कळतच नसतं या सासूबाईचं नक्क रूप खरं कोणतं आणि खोटं कोणतं. मग त्यानंतर निरुपा गोडगोड बोलते आणि म्हणते, माझा पूर्णपणे विश्वास आहे. अहो, या सांगलीमध्ये सत्याला काम मिळणार नाही असं कधी होऊच शकत नाही आणि म्हणून तर त्याला सगळी लोकं ही सत्या दादा म्हणतात ना. कसं आहे ना, तुझ्या हाताला जर काही काम असेल ना तर मी अगदी बिनधास्त असते बघ सत्या. तू आता फिर फिर, नक्कीच कामासाठी फिर, माझा आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहे बघ. आता असं म्हटल्याबरोबरच सत्याला अजूनच जोराचा ठसका येतो. मग त्यानंतर आता मीरा म्हणते, ऐका ना, जास्त वणवण करत बसू नका, तुम्ही ना जेवायला दुपारी घरीच या हां. तेव्हा आता स सत्या पुन्हा घरी येणार की काय या भीतीने निरुपा विचारते, कशाला, असं रागातच जेव्हा ती म्हणते ना तेव्हा मात्र सत्या तिच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर ती म्हणते, नाही पण कशाला घरी यायला पाहिजे, डबा दे की ग त्याला. हे बघ कसं आहे ना, डबा न्यायला ना तर वेळ हा वाचतो आणि पाहिजे तेव्हा खाता सुद्धा येतं, म्हणजे घरचा डबा सुद्धा मिळेल, जा बरं तू जा डबा भर, असं आता निरुपा म्हणते. त्यानंतर तिथे पंकज येतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा मला ना खूप भूक लागली आहे, मला नाश्ता दे चल. तेव्हा निरुपा रागातच म्हणते, ए बाबा अजिबात नाही नाश्ता वगैरे, अगोदर माझा सत्या नाश्ता करेल आणि मगच तुला मिळेल. तेव्हा हे ऐकून तर आता इकडे पंकजला मोठा शॉकच बसतो, कारण आत्तापर्यंत माझं पुढे पुढे करणारी मम्मा हे आज या सत्याचं ऐकतेच कसं, हा प्रश्न त्याला पडतो. मग आता इकडे मीरासुद्धा किचनमधून बाहेर डोकावू लागते. त्यानंतर आता निरुपा म्हणते, अरे जा जा हॉलमध्ये जाऊन बस, निघ निघ. तेव्हा तो म्हणतो, मम्मा असं काय करतेस तू, असं म्हणून ती सुद्धा तेथून जाते. सत्या मनात विचार करतो, काहीतरी नक्कीच झ्वेल आहे, कारण ही निरुपा अशी अचानक माझ्याबरोबर कधीही चांगलं वागणार नाही, आता हिच्यावर नजर ही ठेवलीच पाहिजे. तर इकडे पंकज हा पोटाला हात लावत माझ्या पोटात खूप कावळे कोकतायत असं म्हणत असतो. तेव्हा सत्या आवाज देतो, ए इकडे ये, असं म्हणून पंकजला तो म्हणतो, अरे ये की इकडे. मग आता सत्या विचारतो, काय रे खाणार का पोहे? तेव्हा तो आता हसतो, कारण त्यालाही भूकच लागलेली असते. मग सत्या म्हणतो, अरे दिले असते पोहे, पण तुझीच मम्मा बघ ना कशी म्हणते, पहिला मान हा फक्त सत्याचाच आणि मग उरलं सुरलं तर मग तुम्हाला, असं म्हणून तो पोह्यांचं कौतुक करत करत धुमकेतून काय पोहे बनवलेत, एक नंबर.
तेव्हा आता सत्या भरभर पोहे खात असतो अगदी ताव मारून. मग आता पंकज मात्र अजूनही पोटालाच हात लावत बसतो. तेवढ्यातच सुधाकर राव तेथे येतात आणि पंकजला विचारतात, काय रे पंकज, तुला नाश्ता वगैरे नाही करायचा का आज? तू असा कसा उभा आहेस इथे? मग पंकज हळूच म्हणतो, आज ना पप्पा मम्माला काय झालंय कळतच नाही. ती काय म्हणते माहिती आहे, अगोदर सत्याचा नंबर आणि मग उरले सुरले पोहे सगळ्यांना बाकीच्यांना. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, काय असं निरूपा म्हणाली? पंकज म्हणतो, हो ना पप्पा, बघा ना तुम्हीच आता. त्याचवेळी आता निरूपा ही सत्याचा डबा भरून बाहेर येते. सत्याकडे देत ती म्हणते, ऐक ना, हा तुझा डबा घे, तुझ्यासाठी दोन भाकऱ्यांना जरा मी जास्तच भरले आहेत, आता पोटभर खा हा बाळा. आणि खालच्या डब्यामध्ये ना जरा थोडी खीर ठेवली आहे, आता ती सुद्धा खा हा. असं लाडाने कौतुकाने जेव्हा ती म्हणते ना तेव्हा पंकजला आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो मोठे डोळे करून निरूपाकडे पाहतो आणि सुधाकर राव देखील. त्यानंतर सत्या म्हणतो, निरूपा पण आज मला डब्बाच नको आहे. तेव्हा निरूपा विचारते, का रे? तेव्हा तो आता म्हणतो, मी म्हटलं की आज ना मी जरा घरलाच जेवायला येतो. तेव्हा आता निरूपा घाबरते आणि म्हणते, नाही नाही, घरला कशाला उगाच येतो तू जेवायला? मग आता सत्या म्हणतो, नाही मला घरीच यायचंय, कारण तू एवढ्या प्रेमाने नाश्ता वाढला, अगं जेवण तर किती प्रेमाने वाढशील मग तू. नाही नाही, माझं ठरलंय, आज दुपारी मी घरीच जेवायला येणार आणि आता हे पूर्णपणे फायनल आहे. तेव्हा आता निरूपा म्हणते, हे बघ बाळा, असा भरलेला डबा ना पुन्हा देऊ नये, आता डबा भरला आहे ना तर घेऊन जा. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, आता हा डबा आहे ना तो बबड्या घेऊन जाईल. मग पुढे आता तो म्हणतो, अगं मी काय म्हटलो, आता डबा भरलेलाच आहे तर बबड्या घेऊन जाईन, कसं आहे ना मी घरीच येतो ओली जेवायला, असं निरूपाला तो म्हणत असतो. तेव्हा आता निरूपा म्हणते, बरं ठीक आहे, तुला घरी यायचं असेल तर ये, पण दोन नंतर ये, मी थोडी दोन वाजेपर्यंत बाहेर जाणार आहे, आल्यानंतर मग आपण दोघेही जेवण करू, काय चालेल ना? आता निरूपाचं हे गोड गोड बोलणं पाहून सुधाकर रावच आता अगदी टेन्शनमध्ये येतात. तेव्हा सत्या मात्र मनात विचार करतो की शंभर टक्के या बाईच्या मनात ना काहीतरी झ्वेल सुरू आहे, कारण एरवी तर मी तिला तिच्या डोळ्यासमोरही नको असतो आणि आज तर एकत्र जेवायच्या गोष्टी करतीये. मग निरूपा सत्याकडे पाहून मनात विचार करते, अगं काय निरूपा, तुला अजूनही त्या सत्याला घराबाहेरही अजून काढायला जमलेलं नाही, कारण तो गेल्यानंतर त्या फुलवालीला सुद्धा बाहेर काढावं लागेल, नाहीतर ती चमची सगळं काही जाऊन सांगेल त्याला. त्यावेळी आता मीरा तेथे येते आणि विचारते, बाबा तुम्ही आलात, थांबा हा, मी तुम्हाला नाश्ता देते. मग आता निरूपा ही म्हणते, अगं ये बाई, त्यांना नाश्ता मी देते ना, अगं तू जा, त्या मिरच्या दळायच्या आहेत ना त्या जरा दळून आण, आता लाल तिखट संपलंय ना, जा बरं, असं ती मीराला कामं सांगते. मग आता मीरा म्हणते, आत्ता नको, आता खूप ऊन आहे, मी संध्याकाळी जाते आणि अजून मिरची पावडर आहे, आठवडाभर पुरेल. तेव्हा निरूपा आता तिच्या मूळ स्वभावावर येते आणि म्हणते, तुला काय धाड भरली आहे का आता उन्हात जायला, मीरा म्हणते, अहो ऊन आहे सांगितलं ना, तेव्हा आठवडाभर काय गिरणी बंद राहणार आहेत का मग ऊन आहे म्हटल्यानंतर, असं निरूपा रागातच विचारते. मग सत्या आता वेगळ्याच नजरेने निरूपाकडे पाहतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे सत्या तसं नाही, हिला ना कसा कामाचा उरक आहे जरा, म्हणजे पटापटा कामं करते ना ती, आणि म्हणूनच म्हटलं मी. आणि आजपासून पाऊससुद्धा नाही, मी पेपरामध्ये वाचलं ना, आता दोन दिवस तरी पाऊस नाहीये. तर आता निरूपाचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच काहीतरी वेगळाच प्रकार घडणार आहे असं वाटत असतं, कारण आता तिचं वागणंच हे चित्र विचित्र असतो. पंकजला सुद्धा प्रश्न पडतो, ह्या मम्माचं चाललंय काय, इथे मला भूक लागली आहे आणि हिचं काय चाललंय, तर मिरच्या कुटून आण आणि मिरच्या दळून आण. त्यानंतर आता सत्या हा आश्चर्याने विचारतो, बाप अरे ही कधीपासून पेपर वाचायला लागली? निरूपा म्हणते, वाचते वाला गप्प बस. सांगून ती मीराला सततच आपली फोर्स करू लागते. मीरा म्हणते, बरं ठीक आहे जाते, दोन दिवसानंतरही जावंच लागेल ना मला, मग चला आपण दोघेही बरोबरच जाऊयात, असं ती सत्याला सांगते. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे चल आपण जाऊयात. मग मीराचं लक्ष अचानकच सत्याच्या शर्टकडे जातं, तर शर्टचं एक बटन पूर्णपणे ढिलं पडलेलं असतं. सत्या आता विचारतो, काय गं काय चाललंय काय तुझं? तेव्हा ती म्हणते, काही नाही हो, अहो तुमचं बटन पहा ना किती ढिल्लं पडलंय, पटकन शिवून देते हा. सत्या म्हणतो ठीक आहे. रूपा आता आयडिया करते आणि सत्याचं ते बटनच असं तोडून टाकते आणि म्हणते, झालं झालं आता कामच झालं तुमचं, कारण आता हे बटन लावायला लागणारच नाही, तुम्ही जा बरं पटकन बाहेर. तेव्हा निरूपाच्या या वागण्याकडे सगळेजण पुन्हा एकदा आश्चर्याने पाहतात. सुधाकर राव हे म्हणतात, काय गं निरूपा तुझं चाललंय? त्यानंतर निरूपा म्हणते, अहो बटन तर तुटलं होतं, सत्याची स्टाईल कशी, शर्टचं बटन उघडं ठेवून असं मस्तपैकी ऐटीत फिरायचं, ही स्टाईल आहे ना, म्हणून केलं असं. तेव्हा सत्या तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, ए मी बटणं तुटलेलं शर्ट घालेल किंवा नाही घालेल, तुला काय करायचंय, आणि अशी सत्याची स्टाईलच नाही आहे. त्यानंतर ए धुमके तुझा दुसरं शर्ट घेऊन ये असं सत्या सांगतो. मीरा आतमध्ये जाते तर सत्या ओरडतो आणि सुधाकर रावांना विचारतो, काय रे बाप, तुझी बायको काय रात्री झोपताना पलंगावरून खाली डोक्यावर पडली की काय, अशी काय वागते विचित्र सारखी? तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, मला पण नाही काही समजत बाबा, असं म्हणून ते निरूपाला विचारतात, काय गं काय चाललंय तुझं, कशाला बटन तोडलं? तेव्हा ती म्हणते, नाही हो मी कुठे तोडलं बटन, अहो मी ते बघायला गेले ना त्यामुळे माझ्या असं हातातच आलं. त्यानंतर मीरा शर्ट घेऊन येते तर सत्या ते शर्ट घालत असतो. तेव्हा थांबा हा एक मिनिट मी आले असं म्हणून निरूपा ही किचनमध्ये जाते आणि कोणत्या डब्यामध्ये मिरच्या आहे हे शोधू लागते. त्याचबरोबर ती मिरची आता ती लगेचच मीराकडे कुटायला देणार असते. सत्या विचारतो, काय गं आम्हाला कटवण्यासाठी तू हे सगळं करतेस, मला काही कळत नाही का? तेव्हा आता निरूपा विचारते, काय म्हटलं म्हटलास तू? अरे मी मी कशाला कुटेल तुला? मग त्यानंतर ती मिरच्यांचा डबा दाखवते आणि म्हणते, अरे ह्या मिरच्या आहेत, मग मीरालासुद्धा सांगते, चांगल्या भाजून घे ह्या मिरच्या, नाही तर उगीच मसाल्याला पाणीसुद्धा सुटतं. त्यावेळी मीरा म्हणते, ऐका ना, मी पर्स आणि मोबाईल घेऊन येते. निरूपा धावतच तिकडे जाते आणि म्हणते, अगं थांब, मीच घेऊन येते आता. तेव्हा ती खूप घाईघाई करत असते. हे पाहून सुधाकर राव म्हणतात, अगं हळू, कशाला पळते, उगीच पडशील की. आता लगेचच मीराच्या हातात ती पर्स मोबाईल देते आणि म्हणते की जा बरं आता निघा. तेव्हा सत्या विचारतो, काय काय म्हणालीस तू, निघा म्हणजे? तेव्हा ती म्हणते, म्हणजे आता तुम्ही दोघेही तुमच्या आपापल्या कामाला निघा आणि दोन नंतर या, म्हणजे आपण एकत्र जेवण करू. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही आता जाऊ लागतात. मग आता निरूपा जरा मोकळा श्वास घेते आणि डोळेच बंद करते. त्यानंतर सत्या पुन्हा मागे येतो. निरूपा डोळे उघडून समोर सत्याला पाहते आणि तिच्या चेहऱ्याचा रंगच बदलतो की हा पुन्हा कसा माझ्या पाठी आला. त्याचवेळी आता ती विचारते, काय रे, काय झालं अचानक? मग आता तो म्हणतो, काही नाही, पाया पडायचं होतं. तेव्हा माझ्या नको ना पाया पडू बाळा, राहू दे, अरे माझे आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहेत, असं निरूपा म्हणते. तेव्हा तो म्हणतो, ए तुझ्या नाही, गप्प बस, माझ्या बापाच्या पाया पडायचे. मग ती म्हणते, ठीक आहे, पड बाबा बापाच्या पाया. तेव्हा आता तो सुधाकर रावांच्या पाया पडून आशीर्वाद घेतो. त्यानंतर आता सत्या तेथून गेल्यावर निरूपा म्हणते, सुंठी वाचून खोकला गेला. मग आता काय म्हणालीस काय तू, असं सुधाकर राव विचारतात. तेव्हा ती म्हणते, सुंठ घालून चहा बनवते म्हणजे खोकला जाईल. त्यानंतर आता सत्या आणि मीरा दोघेही बाहेर आलेले असतात. सत्या म्हणतो, धूमकेतू, आपण अगोदर या मिरच्या कुटायला टाकू आणि मगच बाहेर जाऊ. मग त्यानंतर मीरा आता रिक्षाला थांबवू लागते, परंतु दोन तीन रिक्षा तिच्या समोरून मोकळ्या जातात, एकही रिक्षा थांबत नाही. म्हणूनच आता सत्या म्हणतो की ये धूमकेतू, नको काळजी करू, अगं मिळेल रिक्षा. तेव्हा मीरा म्हणते, अहो मला काय वाटतंय, आपल्याला दोन वाजेपर्यंत घरी जायचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामाला जा, मी आपली इथे रिक्षाची वाट बघत थांबते. तेव्हा लगेचच सत्याचा मित्र तेथे येऊन हजर होतो आणि म्हणतो, अरे भावा, तुला बाईक हवी होती ना, घे ही बाईक. तेव्हा मीरा दोघांकडे पाहतच राहते. तेव्हा सत्या म्हणतो, thank you भावा. मग आता त्याचा मित्र म्हणतो, भावा बस का, अरे तुझ्यासाठी काही पण, असं म्हणून ते दोघांची गंमत जम्मत करत असतात. तर मीरा त्या दोघांकडे पाहतच राहते. त्यानंतर सत्या विचारतो, काय रे, तू सुद्धा येणार आहे का आमच्यासोबत? मग आता त्याचा मित्र म्हणतो, नाही रे. तेव्हा तो गाडीवरून खाली उतरतो आणि सत्या गाडीवर बसतो. त्यानंतर मीरा आता सत्याकडे पाहतच राहते. सत्या विचारतो, काय तुला हवी असेल ना तर रिक्षा आपण अजूनही मागवू शकतो, असं म्हणून तो शिट्टी वाजवतो आणि लगेचच समोर रिक्षा हजर राहते. सत्या तिला हसूनच विचारतो, काय काय हवंय काय तुला, रिक्षा की बाईक? मग मीरा आता लाजते आणि इशारा करत मला बाईकवर बसायचंय असं म्हणते. सत्या प्रेमानेच तिच्याकडे पाहून हसतो. मीरा लाजत लाजत सत्याच्या पाठीमागे बाईकवर बसते. तेव्हा आता सत्या म्हणतो, काका आता तुम्ही येऊ शकताय.
कारण आता माझ्या बायकोला गाडी मिळाली आहे, कारण मीच स्वतः आता बाईक चालवणार आणि तिला सांगलीमध्ये फिरवतो. तेव्हा आता मीराला तो इशारा करतो की बस अगं. तेव्हा मीरा आता पुढे येते, बाईकवर बसणार असते, पण तिला पटकन बसता येत नाही. सत्या आता तिला हात देतो, पण मीरा आता त्याची मदत घेत नाही, स्वतः स्वतःचीच बाईकवर बसते. मग त्यानंतर तो बाईक सुरू करतो आणि अचानकच असा ब्रेक मारतो. तेव्हा मीरा आता सत्याच्या अंगावरच पडते. तेव्हा सत्या तिची खूप गंमत करतो आणि तिची मजा घेत असतो. मग त्यानंतर मीराने त्याच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो, त्या हाताकडे ती आता पाहतच राहते. पुढे आता सत्या म्हणतो, कसं आहे ना, सत्याला जे हवं असतं ते सत्या करून घेतो म्हणजे घेतोच. त्यावरती मीरा काहीही बोलत नाही, एकदम लाजते आणि म्हणते चला की आता. दोघेही बाईकवरून जातात. दुसरीकडे आता निरूपा ही नुसतीच आता दरवाजाकडे पाहत असते, एरझऱ्या घालत असते. कधी एकदा विक्रांत येईल, त्याची बायको येईल असं तिला होत असतं. तिने तसा पूर्णपणे प्लॅनच करून ठेवलेला असतो. त्याचवेळी आता सुधाकर राव हे अगदी आश्चर्याने निरूपाकडे पाहत असतात की काय झालं हिला ना आज अचानक कळतच नाही, माझ्या सत्याबरोबर गोड काय वागते, त्याला खाऊ पिऊ काय घालते, त्याला कामाला जा असं काय म्हणते आणि त्याचा डबा काय भरून देते, असं काहीसं त्याच्या मनात आता सुरू असतं. तेव्हा आता रिया आणि रवी हे दोघेही बाहेर जायला निघतात. ते रूममधून जेव्हा बाहेर येतात ना तेव्हाच निरूपा त्यांच्याकडे पाहते आणि म्हणते थांबा जरा, तुम्ही दोघेही आज जरा बाहेर जाऊ नका. तेव्हा रिया तू तर थांबच अगं, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आता निरूपा म्हणते तेव्हा माझ्यासाठी आणि सरप्राईज असं आता रिया विचारते, अजून काही गिफ्ट देणार आहात का मला? तेव्हा गिफ्ट नाही गं, दुसरंच काहीतरी सरप्राईज आहे, तुला ते आवडेल असं निरूपा सांगते. तिच्या बोलण्याचा टोनसुद्धा वेगळा असतो, त्यामुळे रवीच टेन्शनमध्ये येतो. ह्या मम्माचं काय चाललंय ना कळतच नाही, अशी एकावर एक सरप्राईज देत तिला नक्की काय सिद्ध करायचं असेल. तेवढ्यातच रियाचं सरप्राईज तेथे येतं, म्हणजे तिचे आई बाबा. त्याचवेळी आता विक्रांत शलाका आल्यामुळे लगेचच दार ठोठावतात, आतमध्ये सगळ्यांकडे पाहतात. मग आता सगळ्यांचं लक्ष दाराकडे जातं. तेव्हा काय गायकवाड फॅमिली कसे आहात सगळे, येऊ का आतमध्ये असं विक्रांत अगदी हसतच विचारतो. तेव्हा आता रवीलाच प्रश्न पडतो, बापरे आता हिचे आई वडील आले म्हटल्यानंतर तमाशा हा होणारच. आता त्याला खूप टेन्शन येतं. सुधाकर राव देखील आता धक्क्यानेच विक्रांतकडे पाहतात आणि म्हणतात की हा काय करतोय आता इथे, कशाला आला असेल उगीच. तिच्या आईवडिलांना पाहून रियाला तर मात्र प्रचंड आनंद होतो आणि मनात थोडीशी भीती धाकधूक देखील असते. तर पंकज देविकासुद्धा तेथे येतात आणि विक्रांत शलाकाकडे पाहतच राहतात. मग निरूपा अगदी त्यांच्या स्वागतासाठी पुढेच जाते आणि म्हणते या या या, गायकवाडांच्या घरात तुमचं स्वागत आहे. मग रियाला आता रियाला तर आता काळजी वाटू लागते की मम्मा डॅडा इथे आले म्हटल्यानंतर आता भांडणं नक्कीच होणार. त्यानंतर निरुपा म्हणते, मी तुमचीच वाट बघत होते अहो केव्हाची. त्यावेळी आता सगळ्यांनाच धक्का बसतो, म्हणजे हा निरुपाचा प्लॅन आहे की काय. त्यावेळी विक्रांत निरुपाला म्हणतो की ऐक, आमची पण अट पूर्ण झाली पाहिजे तरच आम्ही या घरात येऊ. तेव्हा ती दात विचकतच म्हणते, हो हो तुमची अट मी पूर्ण केली आहे, या की या, अहो या घरात, असं अगदी प्रेमानेच त्यांना ती घरात बोलवू लागते. त्यानंतर आता विक्रांत शलाका लाज नसल्यासारखे आतमध्ये येतात. सुधाकर राव त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नाही. मग निरुपा अगोदर बाहेर पाहते, सत्या आला की काय. आतमध्येच सुधाकर रावांना म्हणते, अहो बसा ना तुम्ही, बसा बसा. मग सुधाकर राव हे तेथे बसतात खरं, पण आता त्यांच्या मनात एक सल असते, ती म्हणजे विक्रांतने केलेला अपमान. मला त्याने चक्क त्याच्या पाया पडायला सांगितलं होतं आणि माझ्यासमोर मान झुकवायला सांगितली होती. त्यानंतर आता निरुपा म्हणते, अगं देविका जा ना बेटा, पाणी घेऊन ये बरं. तेव्हा देविका आश्चर्याने विचारते, काय मी आणि पाणी? निरुपा जरा गडबडते आणि म्हणते की अगं हो, तूच आण पाणी पाहुण्यांना. तेव्हा देविका गुपचूप जाता पाणी आणण्यासाठी जाते. निरुपा विचारते, रिया तुला आवडलं का गं तुझं हे गोड सरप्राईज? तेव्हा रिया म्हणते, हो आवडलं मला. मग आता शलाका सगळ्यांकडे पाहून मात्र हसत असते. तेव्हा लेकीच्या ओढीने बघा आई बाबा कसे इकडे आले आहेत असं आता निरुपा म्हणते. तर देविका आता तेथून जरा बाजूला उभी राहते. मग निरुपा म्हणते, ऐक ना ए रिया, तुझे आई वडील आलेत ना, त्यांना भेटून घे अगं. तेव्हा शलाका आणि त्याचबरोबर विक्रांत दोघेही निरुपाकडे पाहतात. तर रियाला आणि रवीला भीती वाटत असते या दोघांचा आशीर्वाद घेण्यासाठी पुढे यायचंच कसं, कारण आता जर हे दोघे चिडले तर काही खरं नाही. तर रवीच्या मनात एकच भीती असते, ती म्हणजे रियाला पुन्हा जर हे घेऊन गेले, मम्मा त्यांच्यामध्ये सामील झाले तर माझं काही खरं नाही, माझा संसार, माझं लग्नही मोडू शकतं. त्यानंतर निरुपाही त्या दोघांना इशारा करते. विक्रम आणि शलाका दोघेही समजून जातात की सत्या आणि मीरा घरात नाही आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरुपा आता रियाला अगदी घट्ट मिठी मारते आणि म्हणते, रिया माझी सर्वात लाडकी सून आहे, माझा खूप जीव आहे तिच्यावर. काही वेळानंतर आता मनातच विचार करतो, ही बाई मला हवी तशीच जाळ्यात अडकली, आता बघा पुढे मी काय काय बॉम्ब फोडतो ते. काही वेळानंतर आता शलाका आणि विक्रम दोघेही घरी निघतात. त्याचवेळी सत्या आणि मीरा घरी येतात. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, अगं वा ग वा निरुपा, मला आत्ता समजलं की मी घरातून बाहेर जाण्यासाठी तू एवढी गडबड का करत होतीस, तर तुझा आता हा डाव होता की काय, असा आता तो विचारतो. मग निरुपा गडबडते, गोंधळते आणि आपलं तोंडच लपवू लागते. तर सर्वांना समजतं की निरुपाचा हा डाव आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.